नमस्कार फ्रेंड्स, मी आहे ज्ञानेश. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी गेलो टॉय शॉपला आणि त्याच्यात डार्टबोर्ड घ्यायला आलो, तर त्याची किंमत होती तीनशे. आणि मी ही ट्रेन बघितली तर ती पण तीनशेला आहे आणि सगळ्या वस्तू तीनशेला आहे. हा बॉल बघितला तो पण तीनशे. पण माझ्याकडे तर पन्नास रुपयेच होते, म्हणून मी उदास होऊन घरी गेलो आणि माझ्या आईला सांगितले की मला गाड्या पाहिजे, मला मला अजून पैसे हवे आहेत. मग माझ्या आईने विचारलं, तुला किती पैसे हवेत बाळा? तर मी बोललो अडीचशे रुपये. आणि मी अड तिने आईने अडीचशे रुपये दिले आणि मी खुश होऊन गेलो टॉय शॉपला. तिथे दुकानदाराला विचारलं, ही गाडी कितीला आहे? तर तो बोलला तीनशे रुपये. जर ही गाडी स्वस्त असेल तर मी ती नक्की घेऊन जाणार आणि महाग असेल तर ती घरी घेऊन जाणार नाही, कारण मला माझी आई ओरडेल. मग ही मला छोटी गाडी स्वस्त मिळाली आणि मी खुश होऊन गेलो माझ्या घरी. तर कसा वाटला माझा व्लॉग? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत धन्यवाद.